आजचा बेत हा प्रत्येक मराठी माणसाच्या घरातील आवडीचा बेत आहे. तर मस्त झणझणीत पिठलं आणि त्याच्याबरोबर ज्वारीची भाकरी बनवणार आहे. पिठल्यामध्ये गाठी होणार नाहीत यासाठी मी टिप्स दिलेले आहेत. इथे बघू शकता झणझणीत आपलं पिठलं आणि ज्वारीची भाकरी तयार झालेली आहे. तर रेसिपी चालू करूया. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सुरुवातीला ना मी पिठलं बनवून घेणार आहे. त्यासाठी एक वाटण बनवायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये चार हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या. पिठलं बनवताना लसणाच्या पाकळ्या भरपूर टाकायच्या आहेत. पाव चमचा जिरे आणि पाव चमचा ओवा टाकून आता पाणी न टाकता ह्याचं बारीक असं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी वाटण बनवून घेतलेलं आहे. असं दरदरच कुटायचं, जास्तही बारीक करायचं नाही. आता इथं मी एक छोट्या वाटीमध्ये बेसन घेतलेलं आहे. आपल्याला बेसनचं बॅटर बनवायचं आहे, जेणेकरून पिठलं बनवल्यानंतर त्याच्यामध्ये गाठी होणार नाहीत. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि आता या पातेल्यामध्ये हे वाटीतलं जे बेसन आहे ते टाकलेलं आहे. बेसनामध्ये गाठी होऊ नये म्हणून काय करायचं आहे, त्याच सेम वाटीने, ज्या वाटीने मी बेसन घेतलं होतं ना त्याच सेम वाटीने एक वाटी कोमट पाणी घेतलेलं आहे. आणि सुरुवातीला थोडंच कोमट पाणी याच्यामध्ये टाकून व्यवस्थित असं या बेसन पिठातल्या गाठी मोडायच्या आहेत. एकदम जास्त पाणी न ओतता सुरुवातीला थोडंच पाणी ओतायचं आणि त्याच्यानंतर सर्व पाणी ओतून अजून मी ह्याच्यातल्या गाठी मोडून घेणार आहे. असं सतत हलवत राहायचं म्हणजे व्यवस्थित अशा गाठी मोडल्या जातात आणि आपलं पिठल्यासाठीचं बॅटर आहे ना ते छान तयार होतं. कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी टाकायचं नाही. कोमट पाण्याने या बेसनातल्या गाठी आहेत ना त्या लवकर मोडल्या जातात. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना त्याच पद्धतीने व्यवस्थित असं याच्यातल्या गाठी मोडून घेतलेल्या आहेत. आणि इथे बघू शकता आपलं बेसनचं छान असं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण झणझणीत मस्त पिठलं बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी कढईमध्ये तीन चमचे तेल ओतत आहे. बेसन पिठलं बनवताना आपल्याला काय करायचं आहे, भरपूर तेल ओतायचं म्हणजे पिठलं आहे ना ते खाली लागत नाही, नाहीतर काय होतं खाली तळाशी लागून करपू शकतं. हलकंसं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी ही आपल्याला चांगली तडतडून द्यायची आहे, फुलून द्यायची आहे. आणि मोहरी चांगली फुलली की आपल्याला याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचं आहे. वाटणामध्ये पाव चमचा जिरे टाकलेलं होतं आणि आता इथे फोडणीमध्ये पाव चमचा जिरे टाकलेलं आहे. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे अगदी बारीक कट करून घेतलेले आहेत. आता गॅसची फ्लेम मीडियम करून आपल्याला हा कांदा मऊ होईपर्यंत परतायचा आहे, जास्त गोल्डन ब्राऊन करायचा नाही.
हलकासा मऊ होईपर्यंतच परतायचा आहे आणि एक दोन मिनिटांमध्ये हा कांदा आहे ना तो चांगला मऊ होतो. तर इथे बघू शकता कांदा आहे ना तो चांगला मऊ झालेला आहे. आणखी याच्यापेक्षा जास्त कांदा परतायचा नाही, कारण आपण बाकीचे साहित्य परत परतत असताना हा कांदाही अजून परतला जातो. इथे मी जे आपण वाटण बनवून घेतलेलं होतं ना, मिरची, जिरे, लसूण, ओवा, त्याचं ते जे वाटण आहे ते मी आता टाकलेलं आहे. आता ही मिरची ही आपल्याला कमी गॅसवरती परतून घ्यायची आहे. मिरची परतताना एक लक्षात ठेवायचं आहे की जास्त कच्चीही ठेवायची नाही आणि जास्त करपवायचीही नाही. आता मी इथे पाव चमचा हळद टाकली आहे. हळद जास्त टाकायची तरच बेसनाला छान असा पिठल्याला कलर येतो. तर बघा, हळद ही आपल्याला एक मिनिटभर चांगली याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. आणि इथे बघू शकता आपली पिठल्यासाठीचं फोडणी अगदी छान अशी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीची पिठल्यासाठीची फोडणी तयार व्हायला हवी आहे, तरच पिठलं आहे ना ते अगदी मस्त झणझणीत आणि Tasty तयार होतं. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे आपण नेहमी काय करतो, कोथिंबीर आहे ती वरून टाकतो, पण पिठलं बनवताना अशी फोडणीमध्येच कोथिंबीर टाकायची, म्हणजे पिठल्याची चव अप्रतिम तयार होते. कोथिंबीर ही मी परतून घेतलेली आहे. आता मी याच्यामध्ये बरोबर तीन ग्लास पाणी ओतत आहे आणि तीन ग्लास पाणी ओतलं की आता मी काय केलेलं आहे, गॅसची फ्लेम फुल केलेली आहे आणि आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि इथे बघू शकता अगदी छान हे असं पिठल्याचं साठीच आपल्याला पाणी तयार झालेलं आहे. अगदी दोन मिनिटांमध्ये इथे आपलं हे पाणी आहे ते उकळायला लागलेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे आणि मिडियम फ्लेमवरती आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण बेसनचं बॅटर बनवून घेतलेलं आहे ना ते एका हाताने टाकायचं आहे आणि एका हाताने मी जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने पळीने हलवायचं आहे, म्हणजे पिठल्यामध्ये अजिबात गाठी होत नाहीत. तर बघू शकता अगदी छान असं आपलं हे बॅटर व्यवस्थित टाकलेलं आहे आणि असं सतत हलवत राहायचं. जरी आपण पूर्ण बॅटर टाकलं ना तर लगेच तसं सोडायचं नाही, थोडा वेळ एक ते दोन मिनिट असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे पिठल्यामध्ये गाठी होत नाहीत. आणि इथे बघू शकता पिठलं आहे ते अगदी रटरट शिजायला लागलेलं आहे. आता काय करायचं आहे, असं रटरट शिजायला लागलं की लगेच त्याच्यावरती झाकण ठेवून कमी गॅसवरती एक पाच ते सहा मिनिट हे पिठलं आहे ते चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनिटानंतर इथे बघू शकता पिठलं अगदी छान रटरट शिजत आहे, पण अजून हे पिठलं आहे ना ते अजी शिजलेलं नाही.
तर आपल्याला हे पिठलं शिजवून घ्यायचं आहे आणि पिठलं कसं शिजलं आहे हे कसं ओळखायचं तेही मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर एकदा मी काय करत आहे, अगदी खालून हे पिठलं आहे ना ते हलवून घेत आहे, जेणेकरून खाली पिठलं लागणार नाही आणि करपणार नाही. तर आणखी मी काय केलेलं आहे, याच्यावरती अर्धवट ताट ठेवलेलं आहे आणि आपल्याला हे पिठलं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आणि एक दोन ते तीन मिनिटानंतर आता मी याच्यावरचं झाकण काढून पाहते. तर इथे बघू शकता हे पिठलं आहे ना ते असं शिजलेलं आहे. पिठलं शिजलं की काय होतं, याच्यावर अशी साय येते. अशी साय आली की समजायचं आहे आपलं पिठलं आहे ना ते चांगलं शिजलेलं आहे. आणि ते बघू शकता अगदी छान असं मस्त झणझणीत पिठलं तयार झालेलं आहे. आणि इथे बघू शकता पिठल्याचा कलरही अगदी सुंदर आलेला आहे आणि याची कन्सिस्टन्सीही अगदी छान आहे. तुम्हाला याच्यापेक्षा जरी पातळ पिठलं आवडत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी वाढवू शकता. तर आता आपलं पिठलं तयार झालेलं आहे. आता मी इथे मस्त अशी ज्वारीची भाकरी बनवून घेत आहे. थोडंसं ताटामध्ये पीठ घेतलेलं आहे आणि कोमट पाण्यानेच आपल्याला हे ज्वारीचं पीठ आहे ना ते भाकरीसाठी मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी न टाकता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांना ज्वारीची भाकरी बनवता येत नाही, तर अशा पद्धतीने कोमट पाणी घ्यायचं ज्वारीची भाकरी म चं पीठ मळताना, म्हणजे ज्वारीची भाकरी आहे ना ती व्यवस्थित त्याचं पीठ मळता येतं. आणि मी इथे दाखवल्याप्रमाणे हाताचा जो तळवा असतो ना पाठीमागचा, त्या साहाय्याने आपण हे पीठ आहे ते चांगलं मळून मळून घ्यायचं आहे. आणि ते बघू शकता अगदी छान हे आपला असा भाकरीसाठीचा गोळा तयार झालेला आहे. तो अशा पद्धतीने थोडासा चपटा करून घ्यायचा आहे आणि खाली थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे. आणि इथे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना त्या पद्धतीने आपण ज्वारीची भाकरी आहे ना ती थापून घ्यायची आहे. कोमट पाणी केलं म्हणजे काय होतं, ज्वारीचं पीठ मळल्यानंतर अगदी मऊ तयार होतं आणि त्याला चांगलं मळून घ्यायचं म्हणजे भाकरीला चिरा अजिबात येत नाहीत. तर इथे बघू शकता अगदी छान अशी ही आपली ज्वारीची भाकरी मी थापलेली आहे. आणि आपल्याला जर वाटत असेल तर कडा आहे त्या जाड आहे, तर अशा पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कडा आहेत त्या पातळ करून थापून घ्यायच्या आहे. आपली ही ज्वारीची भाकरी छान तयार झालेली आहे. आता मी तव्यावरती चांगली भाजून घेत आहे. इथे आता आपण ही ज्वारीची भाकरी भाजून घेऊया. भाकरी तव्यावरती टाकली की याला असं पाणी लावून घ्यायचं आहे. एक ही अशी बाजू ठेवायची नाही, सर्व बाजूने व्यवस्थित असं पाणी लावायचं आहे. जर थोडंफार जरी पाणी लावायचं राहिलं ना त्या ठिकाणची भाकरी आहे ना ती जास्तच पांढरट दिसते.
तर इथे बघू शकता याच्यावरचं थोडंसं पाणी सुकलेलं आहे आणि पाणी सुकल्यानंतरच आपल्याला काय करायचं आहे, ही ज्वारीची भाकरी आहे ती उलथून घ्यायची आहे. तर मी सुरुवातीला काय करत आहे, या भाकरीच्या कडा मोकळ्या करत आहे आणि त्याच्यानंतरच ही आपल्याला ही ज्वारीची भाकरी उलथून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मस्त ही आपली ज्वारीची भाकरी पचलेली आहे. आता ही ज्वारीची भाकरी दोन्ही साईडनी अगदी छान अशी भाजून घेणार आहे. आणि इथे बघू शकता ज्वारीची भाकरी अगदी छान फुललेली आहे. दोन्ही साईडनी व्यवस्थित अशी मी भाजून घेत आहे. मस्त अशी आपली खमंग खरपूस ज्वारीची भाकरी ही तयार झालेली आहे. आता आपण मस्त झणझणीत पिठलं आणि ज्वारीची भाकरी सर्व करून घेऊया. इथे बघू शकता मस्त ही आपली ज्वारीची भाकरी तयार झालेली आहे आणि त्याच्याबरोबर मस्त हे झणझणीत पिठलं अगदी छान बेत तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.